ट्रॅक्टर बघ, ट्रॅक्टर. ट्रॅक्टरच्या पुढे जायचं आपण. अय्य वेदू माझ्या ट्रॅक्टरच्या पुढे चाल. डुब्बू पाऊस येतो, पाऊस आलता किती?
दोन तीन.
दोन तीनच आलता. अय्या ओ पत्रे पडले बापरे, पावसाने पत्रे कसे पडले बघ.
शेड पडला आहे. पावसाने बघ पडलं.
अयो पावसाने पत्रे पडले. बघायचे बघायचे का? बघा कसे पत्रे पडलेत बघा, पावसाने पत्रे पडले, पत्रे पडलेत पावसाने. पिल्या पिल्या हाय गाईज कर, हाय गाईज, हाय गाईज. हो आता कधी जायचं आणि मग हेलिकॉप्टर मध्ये बसायचं. हेलिकॉप्टर मध्ये बसणार बसणार आहे. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर या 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 डुबुक. बापरे पाऊस नाही झाला वाटतं इकडे, तिकडे काहीच नाही पाऊस. ओमकारची गाडी बंद पडली.